नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिनानिमित्त मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी देहू व देहूरोड मंडल भाजपा मंडल अध्यक्ष रघुवीर उद्धवराव शेलार यांच्या वतीने भव्य रक्तदान व महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार विधान परिषद महाराष्ट्र राज्य उमाताई खापरे यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने गणेश तात्या भेगडे (अध्यक्ष किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेश भाजपा), रवींद्र उर्फ लहू मामा शेलार (माजी अध्यक्ष देहूरोड शहर भाजपा), गुरमीत सिंग रत्तू (माजी अध्यक्ष देहूरोड शहर भाजपा), तुकाराम नाना जाधव (माजी सरचिटणीस), उद्धवराव नबाजी शेलार (माजी अध्यक्ष देहूरोड शहर), दीपक चौगुले शहर प्रमुख शिवसेना, मदनशेठ सोनिगरा (माजी उपाध्यक्ष देहूरोड कंटोन्मेंट बोर्ड), अशोक शेलार (माजी उपाध्यक्ष देहूरोड कंटोन्मेंट बोर्ड), विशाल खंडेलवाल (माजी उपाध्यक्ष देहूरोड कंटोन्मेंट बोर्ड), रघुवीर शेलार मंडल अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये सर्व टीमने रक्तदान व मोफत आरोग्य शिबिर याचे उत्तम नियोजन केले होते. यामध्ये डॉक्टर महेश कुदळे संचालक आधार हॉस्पिटल, डॉक्टर गणेश राऊत संचालक आधार हॉस्पिटल, बाळासाहेब शेलार उपाध्यक्ष पुणे जिल्हा, सविता पिंजन महिला अध्यक्ष भाजपा देहूरोड, उमाशंकर सिंग सरचिटणीस, नारायण तात्या पाचपिंड सरचिटणीस, निशांत बाबर सोशल मीडिया प्रमुख, प्रदीप गोळे व्यवस्थापक आधार हॉस्पिटल, राजू ओसवाल उपाध्यक्ष उत्तर भारत आघाडी पुणे जिल्हा, बाबू कोळी सचिव, सुधीर अडागळे युवा मोर्चा, लीलाताई भारद्वाज, सारिकाताई नाईकनवरे माजी नगरसेविका, प्रीती चौधरी, सरस्वती पिंजन, पल्लवी पिंजन, चंदना पांडे, सावित्री कोळी, शकुंतला अग्रवाल हे सर्व यावेळेस उपस्थित होते. या रक्तदान शिबिर व महाआरोग्य शिबिराचा लाभ डोळे तपासणी एकशे साठ जण, ब्लड टेस्ट चाळीस जण, शुगर बी पी एकशे चाळीस जण, ई सी जी चाळीस जण, जनरल चेकअप सत्तर जण, रक्तदान साठ जण, आयुष्यमान भारत शंभर जण इत्यादी जणांनी या सेवेचा लाभ घेतला. यावेळेस परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळाली.
आज अ, आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय, कार्यक्षम, अभ्यासू खूर नेतृत्व सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पंचावन्नाव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर महारक्तदान आरोग्य शिबिर भारतीय जनता पार्टीच्या वतीने चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज अ, देहू देहूरोड शहर मंडळाच्या वतीने आधार हॉस्पिटलच्या या कॅम्पसमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. ते चांगल्या पद्धतीने आज या ठिकाणी दिवसभर संपन्न झालं. मोठ्या संख्येने या ठिकाणी तरुणांनी, महिलांनी आणि नागरिकांनी रक्तदान देखील केलं. आणि त्याचबरोबरीने आमचे सहकारी मित्र डॉक्टर गणेश राऊत असतील आणि आधार हॉस्पिटलचे आमचे सहकारी मित्र डॉक्टर महेश कुदळे सर असतील, यांनी या रक्तदान शिबिराला जोडूनच त्यांनी या ठिकाणी आरोग्य तपासणी, मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतलं. त्यामध्ये मग ई सी जी असेल, बी पी चेकअप असेल, ब्लड शुगर चेकअप असेल, ब्लडच्या इतर टेस्ट असतील, डोळ्यांची तपासणी असेल, ई सी जी मोफत करण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी मेडिकल चेकअप केल्यानंतर जर कुणाला या ठिकाणी काही रोग किंवा कुठला या ठिकाणी क्रिटिकल आजार आढळला तर त्या संदर्भामध्ये लागणाऱ्या शस्त्रक्रिया म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्यामध्ये बसतायत किंवा ज्यांना त्यात बसणार नाही मग मुख्यमंत्री सहायता निधीतून काही मदत करता येईल, अशा शस्त्रक्रिया या ठिकाणी भविष्य काळामध्ये ज्यांना ज्यांना हे डिटेक्ट झालंय त्यांच्या आपण नियोजन करून मोफत करण्याचा प्रयत्न नागरिकांसाठी करणार आहोत. आणि या पुढीलच्या कालावधीमध्ये देखील आधार हॉस्पिटलच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा एक एक दिवसाचा कॅम्प जरी सक्सेस झाला असला तरी नियमित देखील इथल्या स्थानिक नागरिकांना ज्या काही राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत त्यांच्या माध्यमातून जे काही मेडिकल गरज असेल ती देण्याचं काम आम्ही या ठिकाणी दोन्ही हॉस्पिटल आणि भारतीय जनता पार्टी म्हणून करणार आहोत. या ठिकाणी आज आम्ही दिवसभर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून देखील अनेकांची नोंदणी केली, त्यांचे कार्ड वाटप देखील आपण येत्या काळामध्ये आपण करणार आहोत, जेणेकरून आयत्या वेळेस जर कोणाला काही मदत लागली तर प्रधानमंत्री आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून पाच लाखापर्यंत मोफत या ठिकाणी मेडिकल त्या ठिकाणी मिळतो आणि त्याचं कार्ड जर बरोबर असेल तर त्वरित सेवा मिळते. तर ते कार्ड देखील आज काढण्याचं काम चालू आहे. आणि पुढील काळामध्ये देखील भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देहूरोड शहरामध्ये जे आमचं मध्यवर्ती सहकार कार्यालय आहे त्या ठिकाणी आठवड्यातून दोन दिवस आयुष्यमान भारत कार्ड योजनेचं नागरिकांसाठी मोफत कार्ड काढून देण्याचं काम आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून करणार आहोत.
सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आधार हॉस्पिटल या ठिकाणी देहू देहूरोड मंडळाचे अध्यक्ष बीजेपीचे रघुवीरजी शेलार यांनी आधार हॉस्पिटल येथे कॅम्प, ब्लड डोनेशन कॅम्प घेण्याचे ठरवले. त्या कॅम्पमध्ये खूप प्रमाणात प्रतिसाद मिळाला. तिथे डोळ्याचे चेकअप, ब्लडचे checkup, E C G, cardiac checkup, त्यानंतर ब्लड डोनेशन ह्या सगळ्या गोष्टीचा खूप प्रमाणात प्रतिसाद मिळाला. आणि आपण एक चांगलं काम या ठिकाणी करतोय की अजून त्यांच्या माध्यमातून, रघुवीरजी शेलार यांच्या माध्यमातून आणि बीजेपीच्या आणि मुख्यमंत्री साहेबांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आज आपण लोक महात्मा ज्योतिबा फुले योजनेतून आणि मुख्यमंत्री सहायता निधीतून अजून काही लोकांना मोफत हृदय शस्त्रक्रिया आणि काही आजार ज्यांना शस्त्रक्रिया लागणार आहे असे आपण इथून पुढे त्यांना मोफत सुविधा देणार आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.